नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अनेक लेयरच्या खमंग आणि खुसखुशीत अशा अळूच्या वड्या. चला तर मग पाहूयात. पहिल्यांदा कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, लसूण, खोबरे आणि पातीचा लसूण आपण घेतलेला आहे. हे सर्व सामान आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये मिरची तोडून टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पातीचा लसूण टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर जिरे जिरे टाकून झाल्यानंतर आपण करून घेतलेले बारीक बारीक खोबऱ्याचे काप आणि तसेच लसूण लसूण पाकळ्या देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून छान असे बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आळूची पाने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. ही पाने अगदीच ताजी आणि टवटवीत आहेत आणि त्यांचा आकार देखील मोठा आहे, त्यामुळे अगदी छान अशा वड्या तयार होतात. आळूची पाने घेतल्यानंतर आपण घेणार आहोत बेसन पीठ. एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण मगाशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले वाटण टाकायचे आहे. हे वाटण बेसन पिठावरती टाकून झाल्यानंतर त्यामध्ये योग्य प्रमाणात असे आपण नमक टाकून घेणार आहोत. नमक जर योग्य प्रमाणात असेल तर कोणताही पदार्थ अगदी छान आणि चविष्ट लागतो. नमक टाकून झाल्यानंतर यावरती आपण एक चमचा हळद टाकणार आहोत. बेसन पीठ जास्त असल्यामुळे आपण नमक आणि हळद थोडी जास्त टाकणार आहोत. हे मिश्रण अगदी योग्य असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर पिठामध्ये सर्व ठिकाणी हे मिसळले जाते. यामध्ये आपण पाणी ओतून योग्य प्रमाणामध्ये पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत हे छान आणि घट्ट असे मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. हा लिंबू पिळल्यानंतर अगदी वेगळी आणि छान अशी चव वडीला येते. सर्व साहित्य गोळा करून झाल्यानंतर आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत. कढईमध्ये योग्य पाणी योग्य प्रमाणात पाणी घेऊन त्यावरती वाफेची चाळण किंवा वाफेचे अशी जर प्लेट असेल तुमच्याकडे तर ती ठेवून घ्यायची आहे. त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे, कारण आपल्या वड्या त्याला चिटकू नयेत. सर्वप्रथम आळूचे एक मोठे पान घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थित बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. त्यावरती दुसरे पान ठेवून त्यालाही व्यवस्थित बेसन पीठ घ्यायचे आहे. अशाच प्रकारे तिसरे पान देखील त्यावरती ठेवायचे आहे, कारण आपल्याला आप लेयरच्या वड्या करायच्या आहेत, त्यामुळे आपण अशी एकावर एक पाने ठेवून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित असे सर्व ठिकाणी जा त्याला व्यवस्थित असे सर्व ठिकाणी बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. बेसन पीठ सर्व ठिकाणी छान लावून झाल्यानंतर त्या वडीच्या आपण घड्या घालणार आहोत. वरच्या बाजूने खालीपर्यंत आपण घडी घालून घेणार आहोत. छान अशी घडी घालून झाले झालेली आहे. अशा प्रकारे एकावर एक पान ठेवून वड्या केल्यामुळे त्याला छान लेयर पडतात आणि त्या तळल्यानंतर अगदीच कुरकुरीत आणि छान लागतात. ही वडी नेहमीच्या वडीपेक्षा आकाराने थोडी मोठी होते, पण छान होते. अशाच प्रकारे आपण इतर पानांना देखील बेसन पीठ लावून घेणार आहोत. असून आपण छान पद्धतीने बेसन पीठ लावून घेणार आहोत व ते वडी आपण वाफलायला ठेवणार आहोत.
काही लहान पाने असतील तर ती दोन मोठ्या पानांच्या मध्ये घालायची आहेत, त्यामुळे ती व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जातात. अशा प्रकारे आपले वड्याचे रोल करून झालेले आहेत. ते आता छान वाफलायला ठेवायचे आहेत. त्यावरती मोठ्या आकाराचे एक छान भांडे ठेवून त्या चांगल्या दहा ते पंधरा मिनिट वाफलून घ्यायच्या आहेत. वड्या वाफून झाल्यानंतर बघा किती छान दिसतायत, अगदी छान फुललेल्या आहेत. याचे आपण बारीक बारीक काप घेऊ करू याचे आपण लहान असे बारीक बारीक काप करून घेणार आहोत. कढईमध्ये थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे. आपण छान असे बारीक केलेले काप आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. ह्या वड्या अगदी छान आणि खरपूस भाजेपर्यंत त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. अशा वड्या तळल्या तर त्या अगदी दोन दिवस खूप छान लागतात, अगदी दोन दिवस टिकतात आणि त्याची चवही खूप छान लागते. मंद आचेवरती ह्या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. याला बघा कसा छान आणि ब्राऊन कलर येतोय. वड्या अगदी छान ब्राऊन झाल्यानंतर आपण त्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. अशा खमंग खुसखुशीत वड्या खायला खूप छान लागतात. ह्या बघा आपल्या तयार झाले. हे बघा आपल्या तयार झालेल्या आहेत खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या. आता आपण परत एकदा कढईमध्ये थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. त्या तेलामध्ये तीळ आपण टाकणार आहोत. जवळपास दोन ते तीन चमचे तीळ घ्यायचे आहेत, म्हणजे ते वड्यांसाठी योग्य प्रमाणात येतात. त्या तिळांमध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी मिरची पावडर, म्हणजे एक चमचा पुरेशी होते. हे तीळ अगदी तेलामध्ये छान तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे नमक देखील टाका. हे नमक आणि तिखट वड्यांना वरून लागल्यानंतर खूप छान अशी चव येते. हे सर्व तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या छान आणि खरपूस अशा वड्या तळून घेतलेल्या आहेत त्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत आणि छान परतून घ्यायच्या आहेत. आपण ह्या सर्व वड्या एकत्रच टाकायच्या आहेत, कारण त्याला एकदमच तिखट आणि मीठ तसेच तीळ यांची छान फोडणी बसते व वेगळी चव दे व एक वेगळी चव या वड्यांना येते. ह्या पहा आपल्या तयार झालेल्या आहेत खमंग आणि खुसखुशीत चविष्ट अशा अळूच्या वड्या. तुम्हीही अशा प्रकारे अळूच्या पानाच्या वड्या नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि ही अळूवडीची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.